Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बघणार आहोत एक अशी रेसिपी जी झटपट होते, कमी खर्चात होते आणि सगळ्यांना आवडते, झटपट बटाट्याचे कटलेट. त्यासाठी लागणारं साहित्य हे ब्रेड क्रम्स आहेत, हे चाट मसाला एक चमचा घेतलेला आहे, धने पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घेतलेले आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, एक बारीक आकाराचा कांदा, चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आपण पहिल्यांदा हे बटाटे आहेत ते चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया. आपले बटाटे आता स्मॅश करून झालेले आहे. त्यामध्ये आपण पहिल्यांदा कांदा घालूया, हिरवी मिरची, कोथिंबीर, चाट मसाला, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट. आणि स्वादानुसार मीठ घालूया. हे सगळं साहित्य आपण चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया. आपले सगळं मिश्रण एकत्र करून झालेलं आहे. आपण त्याचे कटलेट करूया. अशा प्रकारे आपण सगळ्या साहित्याचे मिश्रणाचे कटलेट कर तयार करून घेऊया. दोन उकडून घेतलेल्या बटाट्याचे एवढे आपले कटलेट्स तयार झालेले आहेत. हे आता कॉर्नफ्लॉवर दोन चमचे आहे, त्याचे आपण स्लरी करूया. आपली कॉर्न कॉर्नफ्लॉवरची सरी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण एक सगळे कटलेट्स टाकून घेऊया आणि हे ब्रेड क्रम्स आहे त्यामध्ये त्याला वरचं एक कोटिंग देऊया, आवरण. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स नसेल तर तुम्ही भाजलेल्या शेवया असतात त्या बारीक करून घेतल्या तरीही चालेल.
अशा प्रकारे आपल्या संपूर्ण कटलेट्सला ब्रेड क्रम्स लावून झालेले आहेत. ते आता आपण तळायला घेऊया. तेल मी गॅस चालू करून अगोदरच तेल तापून घेतलेलं आहे. बारीक गॅसवर आपण तळून घेऊया. आपले कटलेट्स सोनेरी कलरवर तळून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आणि दुसरे आपण त्यात टाकूया. अशा प्रकारे आपण सगळे कटलेट्स तळून घेऊया. आपले बटाट्याचे कटलेट्स किती कुरकुरीत झाले आहेत ते बघा. आणि ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत संपूर्ण कटलेट्स आणि त्याबरोबर टोमॅटो सॉस सर्व केलेला आहे. तर झाली आपली झटपट आणि टेस्टी बटाट्याचे कटलेट तयार. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली ही रेसिपी आणि अशाच भन्नाट रेसिपीसाठी सबस्क्राईब करा.